आदी अंत न जयाशी शिवतत्व शाश्वत जाणशी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले. महर्षी महात्मा नगद नारायण महाराज यांचा कृपा आशीर्वाद आणि महंत मठाधिपती प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून चाललेलं हे आध्यात्मिक चिंतन. आणि या आध्यात्मिक चिंतनामध्ये महादेव महाराज नरसू महाराजांची आज्ञा घेऊन निजामाच्या राजवाड्यामध्ये हैदराबादला येऊन पोहोचलेले आहेत. हैदराबादच्या जे सरदार आहेत, मवाली आहेत, या सरदारांनी अली बादशहापर्यंत लवकर महादेव महाराजांना पोहोचू दिलं नाही. परंतु ज्यावेळेस ते महादेव महाराज तिथे पोहोचले आणि अली बादशहाच्या समोर गेले, त्यावेळेस अली बादशहाला महादेव महाराजांचं पावित्र्य, आध्यात्मिक उंची आणि महत्त्व अली बादशहाला कळून आलंय. अली बादशहा या आध्यात्मिक महापुरुषाला शरण जातोय आणि बादशहा जे काही महादेव महाराजांनी मागणं केलंय की गड चाराया गड मापी दे, गाई चाराया गड मापी दे, मागुला हे उत्तर, म्हणजे गाई चारण्याकरता जो नारायणगडची जमीन आहे ती आम्हाला मापीमध्ये आणि दानामध्ये देऊन टाकावी असं महादेव महाराजांनी आपल्या गुरुची आज्ञा या अली बादशहाच्या कानावर घातलेली आहे. आपण जे हल्ली हिंदू मुस्लिमच्या वातावरणावरून आपण असं गृहीत धरतो की मुस्लिम राजा आहे आणि हिंदू संस्थान आहे म्हणून त्यांचं वागणं काही वेगळं असेल, असं अजिबात होत नाही आहे. कारण या मुस्लिम राजानं या महादेव महाराजांचं कशा पद्धतीनं स्वागत राजवाड्यामध्ये केलेलं आहे ते आपण आजच्या या आख्यानामध्ये आपण जाणून घेणार आहोत. जसं पेशवाईवरनं आपण पेशवाईमध्ये जसं ओंगळवाणं राजकीय वातावरण झालं होतं त्यावरनं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाचं अवलोकन नाही करू शकत ना, तसं आजच्या या हिंदू मुस्लिम दुहीच्या पार्श्वभूमीवर आपण नारायणगड आणि हैदराबादचे निजाम यांच्यामधलं जे काही आध्यात्मिक एक नातं होतं ते आपण नाकारू शकणार नाही आहोत. कारण या निजामानं या नारायणगडासाठी लागणारी जी काही जमीन दिली आहे आणि त्याबरोबर एक सनद करून दिलेली आहे आणि त्याचं काय काय दिलेलं आहे आणि महादेव महाराजांचं हैदराबादच्या राजवाड्यामध्ये कसं स्वागत झालेलं आहे आपण हे आज जाणून घेणार आहोत.
ज्या वेळेस महादेव महाराज अली बादशाह समोर जातात आणि म्हणतात, आमच्या गुरुनी मला या ठिकाणी जे पाठवलंय, नारायणगडची जी भूमी आहे, आमच्या मठाची जी भूमी आहे ती आम्हाला गायी चारण्यासाठी हवी आहे. त्यावेळेस बादशाह जो अली बादशाह आहे तो सनद करून देतोय, वर बादशाही मोहर आहे आणि ती बादशाही मोहर करून दिल्यानंतर, सनद करून दिल्यानंतर महाराजांना महाराजांचं राजवाड्यामध्ये स्वागत केलं जात आहे. महाराजांना, महादेव महाराजांना बसण्याकरिता चौरी आहे, चौऱ्या पालखी आहे, म्हणजे जी अब्दागिरी ज्याला म्हणतो आपण चौरी, आणि जी काही चौऱ्या म्हणजे कसं असतं की साधू जर त्या पालखीत बसले आणि मग नंतर ते हवा मारण्यासाठी जे काही असतात तशा पद्धतीच्या चौऱ्या दिल्यात. एक नक्षीदार मेणा अली बादशहानं या महादेव महाराजांना दिलेला आहे, सनद करून दिली आहे, मेणा दिलाय. आणि आता बादशहाच्या राजवाड्यामध्ये महादेव महाराजांचा सन्मान केला जातोय. संन्याशी गादी आहे आणि संन्याशी साधू महिलांना दर्शन घेऊ देत नाहीत. ज्यावेळी महादेव महाराजांचं दर्शन घ्यायला बादशहाच्या घराण्यातील स्त्रिया येतात त्यावेळेस महादेव महाराज स्पष्टपणे नकार देतात, महिलांना दर्शन देत नाहीत. आणि मग नंतर त्या ठिकाणी महादेव महाराजांचं यथेच्छ स्वागत करायचं म्हणून त्यांना मोती आणि पवळ्यानं न्हाऊ घातलं जातंय, वाद्यांचा गजर केला जातोय आणि त्यांच्यासाठी मंदिर कापडाचे जे काही राजवाड्यातली जी मंडळी आहे ती सर्वांनी एक गिफ्ट द्यायचं असतं, म्हणजे ज्याला भेट द्यायची असते. सर्व राजवाड्यामधले सरदार, एक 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 सरदार आता बादशहाचा पाहुणा, बादशहाचा अतिथी आणि तोही साधू आहे, फकीर आहे. कारण बादशहाला या साधूचं आध्यात्मिक उंची, त्या महादेव महाराजांचं पावित्र्य, त्यांचं आध्यात्मिक उंची या अली बादशहाला कळालेली आहे. आणि आता ते प्रमुख पाहुणे झालेले आहेत, प्रमुख अतिथी झालेत बादशहाचे. मग बादशहा जर भेटवस्तू देणार असेल तर दरबारी मंडळी सुद्धा भेटवस्तू देत असतात. मग कुणी मंदिर दिले आहेत, कुणी म्हणजे जरीची जी काही कापड आहेत ती महाराजांना दिलेली आहेत. आणि इतकं दिलेलं आहे म्हणजे झोळ, अंगरखे ह्या सगळ्या गोष्टी महाराजांना दिलेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर एक लाख रुपयांच्या मोहरा गळ्यामध्ये कंठी आहे, मोहनहार, अशा पद्धतीनं महाराजांना भेटवस्तू आलेल्या आहेत. आणि कलाबुती जर झोळ अंगरखे संजीवनी बुटेदार, म्हणजे संजीवनी बुटेदार, जे बुट्याचे कपडे असायचे बघा जुन्या काळामध्ये, अतिशय जरतारी ते असे कपडे असायचे. म्हणजे अक्षरशः मोती आहेत, पवळांनी नाव घातलंय, उंची उंची वस्त्र महाराजांना दिलेली आहेत, सोनं दिलंय, म्हणजे सोन्याच्या मोहरा आहेत, लाख रुपयांच्या मोहरा दिल्या आहेत, दागिने दिलेले आहेत, कंटी म्हणजे गळ्यामध्ये जी बांधली जाते कंटी, चौकडे आणि मुद्या, अंगठ्या आणि मोहर माळा अशा पद्धतीचं साहित्य भेटवस्तूच्या रूपानं महादेव महाराजांना देण्यात आलेलं आहे. आणि इतका मोठा सन्मान केला बादशहानं, म्हणजे नरसू महाराजांना मागितलेली जमीन तर दिलीच आहे, गडाला साधारणतः जी काही शेकडो एकर जी जमीन आहे ती अली बादशहानं दिलेली जमीन आहे आणि दिवाबत्तीसाठी सुद्धा त्यांनी एक सोय म्हणून ती जमीन पुन्हा नंतर तिथे निधीची सुद्धा सोय केलेली आहे त्या काळामध्ये. म्हणजे आध्यात्मिक सौहार्द किती उंचीच होतं, किती महत्वाचं होतं त्या काळामध्ये. म्हणजे निजाम आणि नारायणगड हे संबंध नाते किती सुंदर होते, आध्यात्मिक पावित्र्य राखणारे होते. आणि मग पांघुरणाचे पडले ढिगारे, पैशाचा आला पूर, इतका पैसा आला आणि त्या ठिकाणी पांघुरणाचे खच पडलेत, पैशाचा पूर आलेला आहे. आणि मग नंतर सर्व मान सन्मानपूर्वक राजवाड्यामधला सत्कार समारंभ पार पडलेला आहे. अली बादशहानं दरबारी मंडळींनी महाराजांचं खूप मोठं स्वागत केलंय. आणि मग महाराज आनंदातून शहर हैदराबाद शहरातून नारायणगडकडं शहरातून निघालेले आहेत आणि दर कोस दर मुक्काम करत नारायणगडला येऊन पोहोचलेले आहेत. दिली बादशाने सनद करुणी वरी बादशाही मोहर, चौरी अब्दागिरी बसाया मेणा दिला नक्षेदार, आल्या बादशाच्या स्त्रिया दर्शना साधूशी इन्कार, मोती पवळांनी नाऊ घालती होतो वाद्याचा गजर, शालुबी झाले मंदिल कोरे तरू तरीचे जरतार, लाख रुपयांच्या मोहर माळा गळा कंठी मोहनहार, कलाबुती जर झोळ अंगरखे संजीवनी बुटेदार, कंठी चौकडे मुद्या अंगठ्या पलक पवित्र जगसार, पांघुरणाचे पडले ढिगारे पैशाचा आला पूर.
शहरातून चालले महाराज आनंदात चाले स्वारी, दर कोस दर मुक्काम येऊन पोचले नारायण गडावरी. बोल नगद नारायण महाराज की जय.